आज अंगणवाडी सेविकांना खुद्द संयुक्त राष्ट्र संघाच्या महासभेचे अध्यक्ष डेनिस फ्रान्सिस यांच्या हस्ते स्मार्टफोन मिळाला. वर्षा शासकीय निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची डेनिस फ्रान्सिस आणि संयुक्त राष्ट्र प्रतिनिधींच्या शिष्टमंडळाबरोबर बैठक सुरू होती. या बैठकीनंतर राज्यातल्या अंगणवाडी सेविकांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते स्मार्टफोन वितरण कार्यक्रम होता, ज्यासाठी अंगणवाडी सेविका आणि संबंधित अधिकारी वर्षा इथं जाऊन थांबले होते. मुख्यमंत्र्यांनी महिला सक्षमीकरणाबाबत संयुक्त राष्ट्र शिष्टमंडळाला माहिती देताना अध्यक्ष डेनिस फ्रान्सिस यांना विनंती करून त्यांच्या हस्ते अंगणवाडी सेविकांना स्मार्टफोन्सचं वितरण झालं तर एक बहुमान असेल असं सांगितलं. डेनिस फ्रान्सिस यांनी मुख्यमंत्र्यांची विनंती लगेच मान्य केली आणि अंगणवाडी सेविकांना लागलीच समिती कक्षात बोलवून घेऊन मोबाईलचं वाटप करण्यात आलं. संयुक्त राष्ट्रासारख्या सर्वोच्च जागतिक संस्थेच्या अध्यक्षांच्या हस्ते हा स्मार्टफोन मिळाल्यावर या सेविकांना आश्चर्याचा सुखद धक्का बसला, तसंच आनंदही झाला. डेनिस फ्रान्सिस यांनी देखील उत्सुकतेनं या उपक्रमाची माहिती मुख्यमंत्र्यांकडून घेतली. तसंच कार्यक्रमानंतर या सेविकांच्या विनंतीचा स्वीकार करून एकत्रित छायाचित्र देखील काढून घेतलं. मुख्यमंत्र्यांनी समयसूचकता दाखवल्याबद्दल अंगणवाडी सेविकांनी आणि महिला व बालकल्याण अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांना धन्यवाद दिले. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात मनस्वी मोहन काते, कविता बाबू भटकर, संगीता कुकरेती, शीतल लोखंडे, प्रेमा घाटगे, रजनी घाटगे, सुजाता जावळे, सीमा शिंदे यांना स्मार्टफोन्स देण्यात आले. पोषण अभियानात राज्य शासनामार्फत अंगणवाडी सेविकांना स्मार्ट मोबाईल फोन दिले जात आहेत. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एक लाख दहा हजार चारशे शहाऐंशी अंगणवाडी सेविका, तीन हजार आठशे नव्याण्णव मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षका, पाचशे एकोणनव्वद तांत्रिक कर्मचारी यांच्यासाठी एकूण एक लाख चौदा हजार नऊशे चौऱ्याहत्तर स्मार्टफोन उपलब्ध करून देण्यात येत आहेत. Take home ration software and migration tracking software तसंच राज्य सरकारमार्फत सुरू करण्यात येणारे नाविन्यपूर्ण उपक्रम स्मार्टफोनद्वारे लागू करता येतील. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनद्वारे एकात्मिक बालविकास सेवा योजनेची अंमलबजावणी स्मार्ट मोबाईल फोनद्वारे रिअल टायमिंग मॉनिटरिंग पद्धतीनं करण्यात येणार आहे. यामध्ये एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या सर्व लाभार्थ्यांच्या नोंदी स्मार्टफोनद्वारे घेण्यात येणार असून संनियंत्रणासाठी केंद्र शासनामार्फत डॅशबोर्डची निर्मिती करण्यात आली आहे. प्रारंभी एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या आयुक्त रुबल अग्रवाल यांनी या उपक्रमाची माहिती दिली.